नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. देसाई उद्योग समूहाचे सर्वेसर्वा व नेचर डिलाईट डेअरी परिवाराचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अर्जुन हरिभाऊ देसाई साहेब यांच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त मौजे बेलवाडी येथील महादेव मंदिर परिसर व नेचर डिलाईट डेअरी परिसरात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रक्तदान शिबिरा शिबिरात दोनशे दोन रक्तदात्यांनी रक्तदान करून आपले सामाजिक कार्य पार पाडले. यावेळी श्री संत तुकाराम महाराज पालखी स्थळ व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आवारात श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन कांतीलाल आप्पा जामदार व इंदापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक अर्जुन आप्पा जामदार यांच्या शुभ हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी साठ वृक्षाची लागवड करण्यात आली. वृक्ष लागवड व रक्तदान शिबिराच्या वेळी इंदापूर तालुका राष्ट्रवादी व काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट शुभम निंबाळकर, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख प्रकाश शेळके, सहकार सेनेचे इंदापूर तालुका अध्यक्ष अनिल कदम, नेचर डिलाईट डेअरीचे संचालक डॉक्टर ज्योतिराम देसाई, जय हिंद कॅटल फीडचे मयूरदादा जामदार, सुनील सेठ देसाई, बेलवाडी ग्रामपंचायतीचे उपसरपंच नामदेव इतापे, माजी सरपंच यशवंतभाऊ जामदार, जाधव गुरुजी, बाळासाहेब कदम, ग्रामपंचायत सदस्या सविता जामदार, ग्रामपंचायत सदस्य पंकज भैया जामदार, हनुमंत खैरे पाटील, सागर दुगड, सामाजिक कार्यकर्ते प्रकाशदादा खैरे पाटील, महिपती आप्पा यादव, अशोक जामदार, बाळासाहेब सावंत, रामचंद्र यादव आदी पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. शिबिर व वृक्षारोपण समारंभ पार पाडण्यासाठी ॲडव्होकेट सुजित गायकवाड, पवन जामदार, बारीक सावंत आदींनी परिश्रम घेतल्याचे जाणवले. असेच नवनवीन व्हिडिओ व बातम्या पाहण्यासाठी शिवशाही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.